बायकोने नवऱ्याला लाडात येऊन विचारलं, काय हो, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही बघू शकता पण ती आणू शकत नाही? त्यावर नवरा म्हणाला, शेजारीण. लय मार खातोय नवरा. एक चिकणी मुलगी जेव्हा जेव्हा बँकेत यायची तेव्हा तेव्हा कॅशियर तिला सगळ्यांना पाहता यावं म्हणून मोठमोठ्याने ओरडायचा, अरे चेक आलाय रे. एक दिवस हा सगळा प्रकार त्या मुलीच्या लक्षात आला. नेहमीप्रमाणे कॅशियर ओरडला, अरे ऐकलत का, चेक आलाय चेक. तेव्हा ती मुलगी मंगळसूत्र बाहेर काढून त्या कॅशियरला म्हणाली, भाऊ काही उपयोग नाहीये, क्रॉस चेक आहे, खात्यातच वटणार. आहे की नाही सॉलिड. आमचे शामराव आहेत ना, एकदम भारी माणूस, म्हणजे त्यांना ना कधीही काहीही प्रश्न पडतात. एकदा शेजारणीसोबत त्यांचं आणि त्यांच्या बायकोचं कडाक्याचं जोरदार भांडण झालं. शेजारीण जाता जाता त्यांना म्हणाली, हिंमत असेल ना तर एकटे येऊन भेटा. तेव्हापासून बिचारे शामराव विचार करतायत, शेजारीण धमकी देऊन गेली की ऑफर. एक बाई आपल्या दोन मुलांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आली आणि तक्रार करायला लागली. ती बाई म्हणाली, साहेब साहेब माझे पती गेले चार दिवसापासून गायब येतो. त्याच्यावर पोलिसांनी विचारलं, बरं त्यांची काही निशाणी? हा सहा वर्षाचा बंड्या आणि चार वर्षाची मनी. पोलीस अजून कोमात आहे. एकदा पाटील आपल्या मित्रांसोबत पिकनिकला चालले होते आणि गाडीच्या समोरच्या काचेतनं मित्रांना काहीच दिसत नव्हतं, पण पाटील मात्र बरोबर खड्डे चुकवत चुकवत सफाईदारपणे गाडी चालवत होते. मित्रांनी आश्चर्यचकित होऊन पाटलांना विचारलं, काय हो पाटील, काचेच्या समोरचं तर आम्हाला काही दिसत नाहीये, पण तू अशी परफेक्ट गाडी कशी काय चालवू शकतोस? त्यावर पाटील म्हणाला, अहो त्याचं काय आहे ना, विसर भोळेपणामुळे मी चष्मे बनवले सतराशे साठ. त्याच्यावर तो मित्र म्हणाला, नाही नाही पाटील, मला तुझ्या ड्रायव्हिंग बद्दल विचारायचंय. त्याच्यावर पाटील म्हणाला, अरे तेच तर सांगतोय तुला, चष्मे बनवून बनवून हैराण झालो म्हणून मी गाडीची काचच माझ्या चष्म्याच्या नंबरची बनवून घेतली आहे. की नाही पाटलाचा नाद खुळा, हो दे तोटा, पाटील आहे मोठा. आई आपल्या तरुण मुलाला विचारते, आज आजीचा वाढदिवस आहे, मग आजीला काय गिफ्ट करणार आहेस तू? तर मुलगा म्हणतो फुटबॉल. आई म्हणते, अरे आता ह्या वयात आजी त्या फुटबॉलचं काय करणार आहे? त्यावर तो मुलगा म्हणतो, मग तिने सुद्धा मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भगवद्गीता गिफ्ट केली होती ना. भारत विरुद्ध इंग्लंड अशी क्रिकेट मॅच चालू असते. भारताची बॅटिंग असते. भारताचा बॅट्समन पस्तीस रन करतो, हेल्मेट काढतो आणि बॅट अशी आकाशाकडे नेतो आणि देवाचे आभार मानतो. त्याच्यावर तो इंग्लंड बॉलर ओरडतो, hey man, why are you wasting your time, you didn't made fifty or century. त्याच्यावर तो भारतीय बॅट्समन म्हणतो, चिब्बे साल्या, तू दहावीची एक्झाम आमच्या इकडनं दिली असतीस ना तर तुला पस्तीसचं महत्व कळलं असतं.
कोर्टात एका ऍक्सिडेंट केसची सुनावणी चालू होती. जज आरोपीला विचारतात, तू कसं सिद्ध करशील की तू कार हळू चालवत होतास? त्यावर आरोपी म्हणतो, साहेब मी माझ्या बायकोला आणायला सासूरवाडीला चाललो होतो. जज साहेब म्हणाले, अरे सोडा रे याला, बिचारा निर्दोष येतो. <laughs> बायको आपल्या नवऱ्याला म्हणते, काय हो अशी बंदूक घेऊन दारासमोर का थांबलात? त्याच्यावर नवरा म्हणतो, वाघाची शिकार करायला चाललोय. मग बायको म्हणते, जा की मग, का थांबलात? बाहेर कुत्रा उभा आहे, तो गेला की जातो. <laughs> बिचारा नवरा. नव्याण्णव वर्षांचे आजोबा स्वर्गात पोहोचले आणि स्वर्गात पोहोचल्यानंतर एक सो एक अप्सरा बघितल्यानंतर आजोबा हळहळले आणि म्हणाले, रामदेव बाबाच्या नादी लागलो नसतो तर तीस वर्ष अगोदरच पोहोचलो असतो. व्यायामाचे फायदे चिकार असतात, पण तोटा पहिल्यांदाच कळला हो. बायको आपल्या नवऱ्याला लाजत विचारते, काय हो सांगा ना मी तुम्हाला किती आवडते? त्यावर नवरा म्हणतो, खूप खूप आवडते. तर बायको म्हणते, म्हणजे खूप खूप म्हणजे अशी किती आवडते मी तुम्हाला, म्हणजे काय म्हणजे? त्याच्यावर नवरा म्हणतो, तुम्हाला इतकी आवडतेस ना, असं वाटतं तुझ्यासारख्या पाच सहा बायका अजून कराव्यात. सुमन म्हणते, काय गो बाई, माझ्या मुलाचा नुसता बैल करून टाकलाय. सकाळी उठतो, चहा करतो, पाणी भरतो, झाडलोट करतो आणि मग ही महाराणी उठते. त्यावर शकू म्हणते, अरे बापरे, आणि मग काय ग तुझा नवीन जावई कसा आहे? त्यावर सुमन म्हणते, काय नाही ग, माझा नवीन जावई अगदी देव माणसासारखा आहे. सकाळी उठतो, चहा करतो, पाणी भरतो, झाडलोट करतो. खरं खरं अगदी माझ्या मुलीला आहे ना असं सुखात ठेवतो माझा जावई. खरंच देव माणूस आहे, देव माणूस. कुचकट सासू म्हणे. झंप्या गंप्याला विचारतो, काय रे तू तुझ्या बायकोला कुठल्या नावाने हाक मारतोस? त्यावर तो म्हणतो, गुगल डार्लिंग. झंप्या म्हणतो, का रे? तर गंप्या म्हणतो, काय नाही रे, एक प्रश्न विचारला की हजार उत्तरं देते. आता बायकांचा शॉपिंग हा विषय तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मग ती हिंदी असो, मराठी असो किंवा इंग्रजी असो. असंच एकदा नवऱ्याने आपल्या बायकोला विचारलं, काय ग चार तास कुठे गेली होतीस? त्यावर बायको म्हणाली, काही नाही, मॉलमध्ये गेले होते शॉपिंगला. त्यावर नवरा म्हणाला, काय काय घेतलंयस? त्याच्यावर ती म्हणाली, काही नाही, एक हेअरपिन आणि पंचेचाळीस सेल्फी. नवरा जागीच खुश. मालकाने नोकराला विचारलं, मला जरा घड्याळात बघून सांग किती वाजलेत. त्याच्यावर नोकर म्हणाला, मालक मला येळ बघता येत नाही. त्याच्यावर मालक म्हणाला, बरं बरं ठीक आहे, हरकत नाही, मला सांग मोठा काटा आणि छोटा काटा कुठे? त्याच्यावर नोकर म्हणाला, मालक दोन्ही काट्या घड्याळात. <laughs> मालकाने फार काटा तुटेपर्यंत मारलाय.
एकदा एक गरीब माणूस डॉक्टरकडे तपासणीसाठी गेला. तपासून झाल्यावर डॉक्टरांनी त्या माणसाला विचारलं, समजा माझ्या औषधाने तू बरा झालास तर मग मला तू काय बक्षीस देशील? त्याच्यावर तो माणूस त्यांना म्हणाला, साहेब मी ते स्मशानात बॉड्या जाळायचं काम करतो, तुम्ही या ना, तुमची बॉडी मी फुकट जाळून देईन. डॉक्टर जागीच गार. एकदा ठमा काकूंनी कॉलनीतल्या आठ दहा मुलांना एकत्र केलं, आपल्या कारमध्ये बसवलं आणि त्या त्यांना फिरायला घेऊन चालल्या होत्या. पोरांचा इतका गोंगाट की त्या गोंगाटात ठमा काकूंनी सिग्नल बघितला नाही, त्यांनी सिग्नल तोडला. तितक्यात हवालदाराने त्यांना पकडलं आणि विचारलं, काय बाई तुम्हाला कळतं का नाही कुठं थांबायचं ते? त्याच्यावर ठमा काकू लाजेने लाल लाल झाल्या आणि म्हणाल्या, इश्श तुमचं आपलं काहीतरीच, ही पोरं काही माझी नाही आहेत, काही कॉलनीतली आहेत. हवालदाराला समजे ना आपण नेमकं कोणता प्रश्न विचारला होता यांना. एक वैतागलेला नवरा देवावरच चिडून बोलतोय, काय रे देवा, तूच म्हणाला होतास ना मी बायको निर्माण करतोय, कुठली तरी चांगली समजूतदार बायको तुला जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात मिळून जाईल म्हणून, पण आता तूच जग गोल बनवून ठेवलोयस, आता बोंबलतोय कुठला तरी कोपरा शोधत. बिचारा नवरा. भारतात बिस्किट उत्पादन करणाऱ्या दोन प्रसिद्ध कंपन्या आहेत, एक मारीगोल्ड आणि दुसरं पार्लेजी. एक कपात जात नाही आणि दुसरं कपात गेलं की बाहेर येत नाही.